शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आता आलो आहे नाशिकमधली सगळ्यात मोठी आणि शेतकऱ्यांचा मोठा विश्वास असलेली दिंडोरीमधील बालाजी नर्सरी. होय, बालाजी नर्सरीमध्ये फिरत असताना संपूर्ण जर बघितलं तर ही नर्सरी पूर्णपणे वेगवेगळ्या फळभाज्यांनी या ठिकाणी गजबजलेली दिसते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यंदा या नर्सरीमध्ये मोठ्या प्रमाणावरती झेंडूची रोपं उपलब्ध आहेत ती. आणि त्यामध्ये अतिशय महत्त्वाचं म्हणजे या झेंडूच्या अनेक व्हरायट्यामध्ये या नर्सरीनं आर्डोर सीडच्या झेंडूला मोठी पसंती दिली आहे. खरं तर आर्डोर सीडचा झेंडू या नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. खरं तर त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे येलोसाठी त्यांच्या वेगळ्या व्हरायटी आल्या आणि ऑरेंजसाठी त्यांच्या वेगळ्या व्हरायटी त्या. खरं तर ड्रीम येलो असेल, अ, पुष्पा येलो असेल आणि आता नवीन आलेली क्रांती येलो असेल, ह्या व्हरायट्या नाशिकमध्ये अक्षरशः धुमाकूळ घालायला त्या आणि शेतकऱ्यांची देखील मोठी पसंती या आर्डोर सीडच्या व्हरायटीला आहे. आता मी जिथं उभा आहे ते ड्रीम येलो, ह्याचं जर एखादं तुम्हाला रोप जर उपसून बघितलं तर प्रत्येक रोप हे अतिशय दणकट आहे, सशक्त आहे आणि रोगाला ही व्हरायटी अजिबात बळी पडत नाही. ह्याचं स्टंप बघितलं, ह्याचं जारवं बघितलं, ह्याची ग्रेनरीपणा बघितली तर शेतकऱ्यांची पहिली पसंती या आर्डोर सीडला आहे. खरं तर आर्डोर सीडची सातत्यानं शेतकऱ्यांचा विचार करत मार्केटमध्ये नवनवीन व्हरायट्या या ठिकाणी देत आले आणि यंदा त्यांनी आणली ही क्रांती येलो ही व्हरायटी देखील या मार्केटमध्ये खरंच अक्षरशः धुमाकूळ घालणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये आपण फुलांची लागवड करायचा विचार करत असाल तर बालाजी नर्सरी तर भेट द्या आणि आर्डोर सीडच्या झेंडूच्या रोपांची आवर्जून मागणी करा. धन्यवाद.